बघा, एका वर्तुळाची जीवा चोवीस सेंटीमीटर लांबीची असून तिचे केंद्रापासून अंतर पाच सेमी आहे, तर वर्तुळाची त्रिज्या किती असा प्रश्न. ही वर्तुळाची जीवा, हिचं माप दर्शवलं चोवीस सेंटीमीटर. गणित म्हणते की वर्तुळाची जीवा चोवीस सेंटीमीटर लांबीची असून तिचे वर्तुळ केंद्रापासून अंतर पाच सेंटीमीटर, म्हणजे हे वर्तुळ केंद्र इथून पाच सेंटीमीटर अंतरावर ही जीवा वर्तुळाच्या भागामध्ये पसरलेली आहे. प्रश्न विचारला, वर्तुळाची त्रिज्या किती? लेकरांनो, इथं हे अशा पद्धतीची जर समजा रेषा मारली तर ही होय त्रिज्या. वर्तुळाला अनेक त्रिज्या असतात. आता हे जे चोवीस सेंटीमीटर माप आहे हे आहे या जीवेचं. लक्ष द्या, याचा अर्थ या चोवीस सेंटीमीटरला दोन भागामध्ये आम्ही जर डिवाइड केलं तर बारा सेंटीमीटर बारा सेंटीमीटर असे दोन भाग पडतात. इथून जर अशी सरळ रेषा मारली तर तो ठरतो व्यास, आणि व्यास वर्तुळाचे समान दोन भाग करत असतो. अशा पद्धतीची जर समजा सरळ रेषा मारली तर लेकरांनो तो ठरतो व्यास. व्यास वर्तुळाचे समान दोन भाग करतो. त्या उक्तीनुसार या रेषेचे सुद्धा समान दोन भाग होणार या लांबीचे, म्हणजे इथं बारा सेंटीमीटर इथं बारा सेंटीमीटर. एक प्रकारचा हा त्रिकोण तयार झाला, काटकोन. उत्तराप्रत जायचं कसं सर? इथं पायथागोरस प्रमेय काय म्हणतो पायथागोरस? कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग आणि उंचीच्या वर्गा एवढा असतो. इथं हा जो त्रिकोण तयार झाला लेकरांनो, हा काटकोन त्रिकोण तयार झाला.
ही तुटक तुटक रेषा म्हणजे वर्तुळाची त्रिज्या होय आणि तयार झालेल्या त्रिकोणाचा कर्ण होय. म्हणून कर्ण वर्ग हा शब्द असाच, पाया पाच, पाचचा वर्ग करा. उंची म्हणजे ही बारा, बाराचा वर्ग करा. लेकरांनो, कर्ण वर्ग हा शब्द असाच, पाचचा वर्ग पंचवीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. कर्ण वर्ग हा शब्द असाच ठेवा. ही बेरीज एकशे एकोणसत्तर येते सर. हे वर्गपद घालवायचं, आम्हाला नुसता कर्ण हवा, तर एकशे एकोणसत्तर वर्गमुळात टाकावे लागतात. आता कर्ण म्हणजे काय, तर एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ. हा कर्ण म्हणजेच त्या वर्तुळाची त्रिज्या होय आणि ही त्रिज्या येते तेरा सेंटीमीटर. लक्ष द्या, प्रश्नामध्ये वर्तुळाची त्रिज्या किती असा प्रश्न, तेरा सेंटीमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. ओके ओके. वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.